सातत्यानं गुणवत्तेचा आग्रह धरत आपण एक वैशिष्ट्यपूर्ण अशी शालेय परंपरा आपण निर्माण केली आहे की त्यामध्ये गुणवत्ता, यशवंत आणि गुणवंत विद्यार्थी यांचा चढता आलेख हा अत्यंत अत्यंत असा अभिमानास्पद आहे. मी प्रथमतः आपण सर्व या नवीन विद्यार्थ्यांचं आमच्या संस्थेच्या या संकुलामध्ये हार्दिक स्वागत करतो. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. त्या सर्वात प्रथम मी संस्थेच्या वतीनं आपला आभार मानतो पालकांचं की आपण आमच्या शाळेला अग्रक्रमानं इथं प्राधान्य दिलं आणि आपली मुलं या संस्थेमध्ये दाखल करून आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचं ऋण मानतो. खरं तर गेली अनेक वर्ष काम करत असताना हजारो विद्यार्थी आले आणि गेले आणि हा ओघ दिवसेंदिवस वाढत आहे. परिसरामध्ये एव्हाना संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये पंडित विष्णू दिगंबर पलूसकर शिक्षण संस्था म्हणलं की एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. यामध्ये सुद्धा हा विश्वास आहे की काही माजी विद्यार्थी सुद्धा यामध्ये बसलेले आहेत की त्यांना विश्वास आहे की आम्हाला जे मिळालं ते आमच्या मुलांना निश्चितपणे यामध्ये मिळेल, किंबहुना त्यापेक्षा नवीन आणि चांगले यश या शाळेमध्ये मिळेल, मुलांची सर्वांगीण जडणघडण होईल या ठिकाणी. आज पालकवर्गीमधून प्रतिनिधी म्हणून आपण पुढे इथं उपस्थित आहात आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्या या मुलांच्या पालकांचं प्रतिनिधित्व करत आहात. तुमच्या मनामध्ये ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा परिपूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, वचनबद्ध आहोत. संस्थेच्या वतीने मी आपल्याला आश्वासित करतो की या मुलांच्या भवितव्यासाठी असणारी जी धडपड आहे, जे प्रयत्न आहेत ते शंभर टक्के या ठिकाणी केले जातात. जिल्ह्यातली पहिली अटल लाईन मिळाली आणि एक वेगळा इतिहास रचला गेला.
संपूर्ण महाराष्ट्रभर आज आपल्या शाळेचं कौतुक होतं, कारण संपूर्ण देशभर अटल ॲपच्या माध्यमातून आपण चौथ्या क्रमांकावरती आहोत. क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी राज्यस्तरीय यादीमध्ये आपले झळकलेले दिसतात. गुणवत्ता यादीमध्ये पलूस तालुक्यामध्ये बोर्डामध्ये प्रथम आलेले विद्यार्थी आपल्याकडे आहेत. गुणवत्तेच्या दृष्टीनं चांगल्या पदावरती काम करणारे विद्यार्थी आहेत. जे शाळा इथून पासआउट झालेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा आज देशातल्या आणि परदेशातल्या विविध संस्थांच्यामध्ये वेगवेगळ्या पदावरती चांगल्या हुद्द्यावरती कार्यरत आहेत आणि ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. आपल्या मुलांचे भवितव्य असंच उज्ज्वल व्हावं यासाठी आज आपण सरस्वतीच्या देवीचरणी प्रार्थना करूया. मी प्रथमतः इयत्ता पाचवीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना इथे आमंत्रित करतो, त्यांनी समोर यावं आणि आदरणीय साहेबांना विनंती की त्यांनी या पाठ्यपुस्तकांचं वितरण करावं. प्रथमतः बाहेरून आलेले जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये जीवन लक्ष्मण कदम, स्वागत, श्रेया विश्वास शिंदे, अथर्व कुणाल निकम, अथर्व कुणाल, इशिता संदीप कुत्रे, इशिता संदीप कुत्रे, विक्रांत सदाशिव झेंडे, विक्रांत सदाशिव झेंडे, शौर्य शंकर पाटील, अनन्या आशिष रावळ, मयुरी मॅडमांना विनंती त्या समोर यावं. नंतर आयुषी अमोल पाटील, क्रीडा शिक्षक. प्राथमिक स्तरावरच्या विद्यार्थ्यांचा आपण इथं विद्यार्थी हे सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर पास झालेले विद्यार्थी अभिनंदनास पात्र आहेत. आता या ठिकाणी मी जी संख्या वाचणार आहे ते विद्यार्थी पहिले पाच विद्यार्थी जे गुणवत्ता यादीमध्ये आले आपल्या शाळेच्या, त्यांचा सत्कार इथं आपण आयोजित केलाय, त्यांना इथे आमंत्रित केलंय. पालक आणि विद्यार्थी, पालक असतील तर त्यांनी इथं समोर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय अध्यक्ष उदय परांजपे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या गुणवंत आणि यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. प्रथमतः कुमारी अंजली रमेंद्र पाटील, आपण त्यांना या ठिकाणी सत्कार सन्मान देऊ. आणि दहावीला यश त्यांना प्राप्त केलेलं आहे. हार्दिक अभिनंदन आणि या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि भाविक साळुंके सरांचे.
आर्ट्समध्ये प्रथम क्रमांक संकेत श्रीनिवास जाधव, एकोणनव्वद टक्के मार्क्स मिळालेले आहेत या विद्यार्थ्याला. त्यानंतर.
असलेल्या आपल्या संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे साहेब, उपाध्यक्ष विश्वासभाऊ रावळ, आमचे सहकारी ज्येष्ठ शिक्षक सावंत सर, त्याचबरोबर पोद्दार सर, कुणारे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विशेष म्हणजे आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालक बंधू आणि भगिनी. इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षांचे निकाल मे महिन्यामध्ये जाहीर झालेले होते आणि त्या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांचे पालकही उपस्थित आहेत, त्यांचेही मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, कारण विद्यार्थ्यांच्या यशामध्ये शिक्षकांच्या बरोबरही पालकांचा खूप मोठा वाटा असतो आणि ती जबाबदारी पालकांनी निश्चितपणे पूर्ण केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे आणि आपल्या शंभर टक्के निकालाची परंपरा या विद्यार्थ्यांनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी राखलेली आहे. शिक्षकांनी वर्षभर आपल्यासाठी खूप प्रयत्न करून चांगल्या प्रकारचं अध्यापन करून चांगलं यश मिळवून दिलेलं आहे. अशा सर्व शिक्षकांचे अभिनंदन करतो. शिवाय आज नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होते. इयत्ता चौथी पास होऊन इयत्ता पाचवीमध्ये आज नवीनच तुम्ही प्रवेश घेतलेला आहे. काही विद्यार्थी सहावी ते नववी पर्यंत विविध वर्गामध्ये आपण प्रवेश घेतलेला आहे. यापूर्वीची शाळा आणि आता ही नवीन शाळा यामध्ये खूप फरक असणार आहे. तुम्हाला या शैक्षणिक वर्षामध्ये चांगल्या प्रकारचं यश संपादन करण्यासाठी आम्ही सर्वजण शिक्षक उत्सुक आहोत. आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपण ही वर्षभर विविध उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्याकडे जे काही कलागुण आहेत, जे काही आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे आणि आपला वैयक्तिक विकासासाठी त्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. या सर्व उपक्रमाबरोबरच अभ्यास अभ्यास सुद्धा खूप महत्वाचा आहे. अभ्यासाची जोड त्याला असावीच लागते आणि म्हणून अभ्यासही आपण करायचा आहे. तुमच्याकडे वेगळं काही कौशल्य असेल, वक्तृत्व असेल, निबंध असेल, लेखन असेल, इतर काही तुम्हाला आणखी वेगळ्या प्रकारचे छंद असतील तर त्या ठिकाणी त्याला निश्चितपणे आम्ही वाव देऊ किंवा त्याचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक प्रयत्नशील आहोत आणि आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळं आपण या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आता आज तुमचे नवीन वर्ग शिक्षक असतील, नवीन गणवेश आहे, नवीन पुस्तकं, नवीन दप्तर, सगळं काही नवीन आहे. मित्रमैत्रिणी पण नवीन आहे, पालकांसाठी कदाचित शाळा नवीन असेल, परंतु निश्चितपणे तुम्हाला खात्री देतो की या शाळेमध्ये आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आता ज्या विद्यार्थ्यांनी आपली प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे फॉर्म भरून, त्या सर्व विद्यार्थ्यांना दाखला मागणी पत्र दिलं जाईल. ते दाखला मागणी पत्र आपण घ्यायचं आहे आणि आपल्या पालकांच्या मार्फत आपल्या शाळेमध्ये ते पोहोच करा आणि लवकरात लवकर तुमचे दाखले आपल्याकडे जमा झाले पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी तुमचा प्रवेश हा अधिकृत होतो. त्यामुळं तुम्ही ताबडतोब आपल्या वर्ग शिक्षकांच्याकडून दाखला मागणी पत्र घ्यावं आणि ते आपल्या शाळेत येऊन आपला दाखला द्यावा. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड, त्याचबरोबर तुमचे फोटो, हे जे काही आवश्यक आहे ते सगळं आपण त्या ठिकाणी पूर्तता करायची आहे. म्हणजे आपोआप त्या ठिकाणी आपलं दैनंदिन कामकाज सुरू होत आहे. तुम्हाला सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज किंवा उद्या नियोजनानुसार मोफत पाठ्यपुस्तक वाटप केलं जाणार आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना शासनाकडून आलेली मोफत पाठ्यपुस्तक आहेत, त्याचंही वाटप केलं जाणार आहे. त्यामुळं आता काही प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही काही विद्यार्थ्यांना दिलेले आहे, पण तुम्हाला सर्वांनाच आज पुस्तकं मिळणार आहे, लक्षात ठेवा. आणि ती पुस्तकं आपण जपून ठेवायचे, त्याला कव्हर घालायचं आहे, कारण पुढच्या वर्षी पुस्तक आपल्याला परत करायचं आहे. शासनामार्फत ती पुस्तकं असतात. काही विद्यार्थी परगावचे आहेत, म्हणजे अगदी येळावी असेल, बांबवडे असेल, रामानगर असेल, अशा वेगळ्या भागातून येणारे विद्यार्थी, तर त्या मुलींसाठी मोफत पासची पण व्यवस्था आपल्याकडे आहे. त्यामुळे त्या मुलींनी लगेच आपला दाखला आला की चोपडे सरांशी संपर्क साधून आम्ही तुम्हाला सूचना देतो, त्यावेळेस आपल्याला मोफत पास उपलब्ध करून घ्यायचा आहे. मुलांच्यासाठी सुद्धा एस टी पास सवलतीच्या दरात आहे, तोही उपलब्ध करून घ्यायचा आहे. शाळेची वेळ तुम्हाला आज माहीत होईल, त्याचबरोबर तासिका वेळापत्रक आहे तेही तुम्हाला दिलं जाईल. गणवेशाच्या बाबतीत गणवेशाची सूचना मिळेल, त्याचबरोबर तुम्हाला किती वह्या लागणार आहेत कोणत्या विषयासाठी याचीही सूचना तुम्हाला आज सविस्तरपणे आपापल्या वर्गामध्ये तुमचे वर्ग शिक्षक देतील. या सर्व सूचनांचं पालन करायचं आहे. आपली शाळा ही गुणवत्ता आणि शिस्त याबद्दल संपूर्ण या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. या शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, कटिबद्ध राहूया आणि आपण सर्वांनी आपल्या शाळेचं नाव मोठं करूया. आता तुम्ही पाहिलं असेल की दहावी आणि बारावीच्या मुलांना उत्तुंग असे यश मिळाले ते केवळ त्यांच्या कष्टामुळं आणि आपल्या सर्वांच्या परिश्रमामुळे. तर त्याचा वारसा आपण त्यापुढं चालू ठेवायचा आहे. शाळेची शिस्त ही आपण राखायची आहे. याचबरोबर तुम्हाला ज्या काही आवश्यक सूचना आहेत त्या वारंवार दिल्या जातील. त्याचबरोबर मधल्या सुट्टीमध्ये तुम्हाला मध्यान्ह भोजनाची व्यवस्था आहे. सर्व मुलांना पहिल्या दिवसानिमित्त गोड खाऊ, गोड शिरा आणि शालेय पोषण आहार आम्ही देणार आहोत. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यायचा आहे. पाचवी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्लेट आणायला मात्र विसरायचं नाही. आणि स्वागत करतो आणि आपण सर्वांना पुन्हा एकदा या नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या शैक्षणिक संकुलामध्ये विविध वर्गामध्ये प्रवेश घेतला, त्यानिमित्त आपल्या सर्वांचं संस्थेतर्फे मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या पालकांनाही मी त्याबद्दल धन्यवाद देतो. आपलं भवितव्य निश्चितपणानं या ठिकाणी उज्ज्वल होईल. संस्थेतर्फे त्यामध्ये कुठलीही कमतरता असणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो. आत्ताच आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा जे गुणवत्ता यादीत आले होते त्यांचा सत्कारही केलेला आहे. तशीच गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न कराल आणि संस्थेच्या नावलौकिकात भर टाकाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा आणि सुयश चिंतवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा संस्थेच्या वतीनं साहेबांनी दिले आहेत. यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यामध्ये सिद्धी ढोलेला मी आमंत्रित करतो की तिनं आपल्याला जे यश मिळालं त्याबद्दल आपल्या थोडक्यात सांगावं आणि शुभेच्छा द्याव्या.
मी सिद्धी संजय ढोले. मला दहावीत मार्क जे पडले त्यामागे सगळ्यात मोठा वाटा हा माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांचा आणि माझ्या पालकांचा आहे, कारण त्यांनी मला सपोर्ट केला, प्रत्येक वेळी मोटिवेशनल केलं. त्यामुळं हे आपल्या शाळेचं नाव हे पूर्ण महाराष्ट्रात, देशात आहे आणि आपल्या शाळेची परंपरा आहे, प्रत्येक वर्षी दहावीचा बारावीचा रिझल्ट हा शंभर टक्के लागतोच. तुम्ही पण चांगला अभ्यास करा आणि चांगले गुण प्राप्त करा. मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी जान्हवी जगदीश पाटील. सर्वांचं सर्वप्रथम मला इथे सत्कारासाठी बोलवलं त्याबद्दल मी आभार मानते. आज शाळेचा पहिला दिवस आणि आनंदाचा दिवस. शाळा हे मंदिर असतं हे खरंच आहे, कारण मंदिरात गेल्यानंतर जसं मन प्रसन्न होतं तसं शाळेत आल्यानंतर हा वेगळाच आनंद असतो. मला दहावीला यश इतकं चांगले गुण मिळाले त्याचं श्रेय शिक्षकांनाच आहे. जसं कुंभार एखाद्या मातीला आकार देऊन चांगलं मडकं घडवतो, त्याप्रमाणे प्रत्येक शिक्षक हे विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार असेल आणि शिक्षणाचे धडे देऊन घडवत असतात. तेच काम आमच्यावरती केलं शिक्षकांनी. आम्ही जिथं चुकत होतो तिथं त्या चुका आम्हाला सांगितल्या, आम्ही सुधारत गेलो आणि त्यामुळे आम्ही आज इतका उत्तुंग यश आम्ही गाठले. खरं श्रेय आमचा आमचा सत्कार करण्याऐवजी शिक्षकांचा सत्कार करायला हवा होता, कारण नव्वद टक्के श्रेय हे फक्त शिक्षकांचंच आहे असं मला वाटतं. आणि शाळेचे आभार मानते की इथले प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शिक्षिका मॅडम इतक्या चांगले समजून घेतात आणि यश मूल विद्यार्थी एखादा चांगला कसा घडवायचा आणि कसं घडवू शकतो हे फक्त इथल्या शिक्षकांकडून शिकायला भेटतं. आणि शिक्षकांनी फक्त दहावीपर्यंत आम्हाला घडवलं नाही, तर इथून पुढच्या आयुष्यात आम-, आम्ही शिक्षकांचे संस्कार, दिलेले धडे, शिस्त, वळण कधीच विसरू शकत नाही आणि आयुष्यभर त्यांची शिकवण आम्हाला उपयोगी राहील. एवढे बोलून मी सर्वांचं, सर्व शिक्षक आणि गुरुजन वर्गांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
उपाध्यक्ष मान्य राहुल भाऊ, मुख्याध्यापक ज्यांच्या मार्गदर्शनानं हे शाळेचं इतका मोठा डोलारा, ही गुणवत्तेची परंपरा अखंडपणे चढती राहत आहे. मुख्याध्यापक मान्य Karande sir, Sawant sir, Poddar sir, सर्व शिक्षक, सर्व पालक, एवढा पाऊस असताना सुद्धा तुम्ही आला पावसात, कौतुक आहे. गॅदरिंगमध्ये सुद्धा आपण एक मोठा सत्कार असतो सगळ्या मुलांचा वगैरे दहावीच्या सगळ्या पालकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा कार्यक्रम संपला. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार.